मुक्तीसंग्राम दिन, राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज यांची आज पुण्यतिथी, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर सर्व महामानवांना वंदन करून माझ्या मनामध्ये जे निश्चय केलेला आहे, माझ्या मनामध्ये जे संकल्प केलेला आहे, त्या संकल्पाचा तुमच्यापाशी कुठं तर वाचा फोडावी म्हणून मी आज तुम्हाला सर्वांना बोलून घेतलेला आहे. मी दोन हजार सतरा साली शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाकडून जिल्हा परिषद खंडाळी सर्कलमधून निवडणूक लढवली होती. त्यामध्ये माझ्या खंडाळीकरांनी व माझ्या सर्कलमधले सर्वांनी मला भरपूर प्रेम दिलं आणि मी निवडून आलो. एक सर्वसामान्य वीटभट्टीवर काम करणाऱ्या, मोलमजूर मजुरी करणाऱ्या आईवडिलाच्या पोटी जन्म घेऊन हैदराबादला माझा जन्म झालेला आहे. मला काही भावनिक करायचं नाही, असा काही विषय नाही, पण माझी परिस्थिती काय होती हे माझ्या खंडाळीकरांना माहीत आहे, पण सगळ्या जनतेसमोर बी यायला पाहिजे. आणि अशा ह्याच्यामध्ये मी आमच्या आम्हा आमच्या घरामध्ये तर कोणी राजकारण हा विषयच नाही, कारण आम्ही स्थलांतरित होणारे लोक असा होतो. आम्ही पहिला आरखेडचे होतो, पुन्हा खंडाळीला आलो, आता खंडाळी ahmedpurला आलो, असा आमचा जीवन प्रवास आहे. त्यामध्ये माझे भाऊ माननीय माणिक जाधव, मी एकोणीसशे शहाण्णवला डॉक्टर आशिष अशोक सांगवीकर साहेबाकडे कंपाऊंडर म्हणून पाच वर्ष नोकरी केली, तीनशे रुपये महिना म्हणजे रोज दहा रुपये. पण माझ्या आईवडिलाची पुण्याई असेल, माझ्या भावाची मेहनत असेल, आम्ही आज ह्या इथपर्यंत आलेलो आहोत. जरी असं सामान्य कुटुंबातून आलेलो असलो तरी मी जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना माझं काही शिक्षण तेवढं उच्च शिक्षण झालं नसताना मी फक्त दहावी पास आहे, तरी पण सभागृहामध्ये जिल्हा परिषदच्या आवाज उठवण्याचं काम, प्रत्येक मुद्द्याला न्याय द्यायचं काम मी केलेलं आहे. आणि ह्याची प्रचिती जिल्हा परिषदमध्ये तुम्ही घेऊ शकता, विचारू शकता की प्रत्येक तीन महिन्याला जर जीबी लागली तर त्या जनरल बॉडीमध्ये फक्त माधव जाधवच्या नावावरच जीबी जास्त चालायची. कारण मी हे ग्राउंड लेवलहून आलेला आहे, मला लोकांच्या अडचणी माहीत आहे, लोकांना काय त्रास होतोय ते माहीत आहे आणि ते मी सभागृह गाजवलेला आहे. ते सभागृह गाजवत असताना सन्माननीय आमदार धीरज देशमुख साहेब देखील, त्यांनी देखील माझी पाठ थोपटलेली आहे की काय तुमचे अभ्यास आहे, किती मुद्देसूद मांडणी करता आपण. पण सामान्य कुटुंबातून आलेला असल्यामुळं पुढं वाव भेटतो न भेटतो, पण जे काही भेटले त्याच्यामध्ये मी पुरेपूर आपल्या जी काही खुर्ची मिळालेली आहे त्याला न्याय द्यायचं काम केलेलं आहे. आता सध्या जी राजकीय परिस्थिती सर्वांनाच माहीत आहे की देशामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, तेवढी काही स्थिर परिस्थिती नाही, अस्थिर आहे. सर्व काही पक्ष फुटायला लागलेत, घरं फुटायला लागलेत, काही व्हायला लागले आणि अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य जनता संभ्रमावस्थेमध्ये आहे की आपण द्यायचं तर मतदान कुणाला द्यायचं आणि काय करायचं. कारण आपल्या इथला इतिहास आहे की अपक्ष निवडून यायचं आणि कुठं तर जायचं, बरं जायचं तर जनतेला विचारून जायला पाहिजे. ही न करता विश्वास लोकांना विश्वासात न घेता लोकांचे बऱ्याचदा विश्वासघात झालेले आहेत. लोकांना नवीन चेहरा पाहिजे होता. सर्व जाती धर्मातून अठरा पगड मधून मला सांगणं येत होतं की माधवराव काहीतर बघा, निर्णय घ्या, तुमच्याकडं आशेने बघतेत लोक. म्हणजे माझी परिस्थिती नाही, मी काही मोठा गडगंज नाही, मी आता कसं तर करून खायला लागलेलो आहे आणि मी एवढं मोठा निर्णय घ्यावा अशी माझी परिस्थिती नाही. पण तरी पण सर्वांनी म्हणले की तुम्ही उभा तर टाका अगोदर, उभा टाकल्यानंतर तुमच्यासोबत कोण कोण येणार आहे आणि हे तुम्ही तुमच्या परिस्थितीवर जाऊ नका, ही गोपाळकाला सगळा एकत्र येणार आहे, तुम्हाला आम्ही निधी देऊन तुम्हाला तुमचा खर्च करू, असे काही तर कालपासून शंभर दीडशे फोन आहे की तुम्ही फक्त उभा टाका, तुम्ही तुमच्या मतावर ठाम आहात का नाही. मी त्यांना देखील सांगू इच्छितो, काहीही झालं, सूर्य जरी पश्चिमेकडून एखाद्या वेळेस निघल, निघत तर नाही पण निघाला तरी माधव जाधव हा उमेदवार राहणार आहे, उभा टाकणार आहे आणि अपक्ष आपला महाराष्ट्र देशामध्ये हे महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे आणि महाराष्ट्रामध्ये ahmedpur चाकूर विधानसभा ही पुरोगामी. जेव्हा हे आमची राष्ट्रवादी फुटली, आमची राष्ट्रवादी फुटल्यानंतर मी माझ्या नेत्यापाशी प्रामाणिक भावना व्यक्त केल्या, साहेब आपण शरद पवार साहेबाकडे राहायला पाहिजे, आपण दीड वर्ष सत्तेत जायचंय का पाच वर्ष पुढचे आमदार व्हायचे ते आपण ठरवायला पाहिजे साहेब. पण असो, मला कुणावर काही बोलायचं नाही, मी कुणावर नाराज नाही, मी पुरोगामी विचारात आहे. मी माझ्या साहेबांना विनंती केली लोकसभेला, मी म्हणलं साहेब मी काम करणार नाही, मी पुरोगामीचं काम करणार आहे आणि मी पुरोगामी सोबतच राहणार आहे. आणि तसं मी आपण नोटीस केला असता लोकसभेमध्ये मी कुठंही सक्रिय नव्हतो. माझं माझं जे काही माझे घरातले सहा मतदान आहे, माय, अण्णा, भाऊ, वहिनी आणि माझी पत्नी, आम्ही ते पुरोगामी विचारधारेचे जे लोक आहेत त्यांना दिलं आणि ते निवडून आले. अशा पद्धतीनं मी पुरोगामीच्या सोबत चालणार आहे. मी अपक्ष निवडून आल्यानंतरही पुरोगामी विचारधारा असलेल्या पक्षाकडे जाण्याआधी तर तुम्हाला विचारणारच, पण त्याच्याच सोबत जाणार. काही झालं, आजचे जे सगळे जे ही आहे माझ्यापाशी काय, मी तसं आता ते इथं नाव घेणं तेवढं उचित नाही, तरी पण मी जरांगे साहेबाकडे जसं काही नाही, सगळे दबाव आले तरी बी काही बी फरक पडणार त्याच्यावर, तसं माझ्यापाशी बी काही नाही, कोणती ईडी येऊ सीबीआय येऊ काय बी मला काही फरक पडणार नाही. आमचं कुटुंबच काय आणि आमच्याजवळ आहे काय, त्याच्यामुळे मला काही कुठली भीती नाही, मला माझ्यावर कोणी काही दबाव टाकू शकत नाही. मी पुरोगामी सोबतच राहणार आहे आणि मी सर्वसामान्य जनतेला अठरा पगड जाती धर्माला घेऊन मी अपक्ष उमेदवार म्हणून जेव्हाही निवडणुका जाहीर होतील त्यातल्या लवकर म्हणजे पहिला दिवस असेल दुसरा दिवस असेल त्या दिवशी मी फॉर्म दाखल करणार आहे आणि मी निवडणुकीवर निवडणूक लढणार आणि हे सर्व जनतेचे प्रश्न कसे मार्गी लावले जातील हे मी ह्याचं गांभीर्यपूर्वक त्याच्यावर मी काम करणार आहे. जिल्हा परिषदमध्ये काम करीत असताना एवढ्या सामान्य कुटुंबातून आलेला असताना देखील लोक आज आज लोकप्रतिनिधीकडे लोक काय बघू लागले, एकाही सरपंचानं एकाही सरपंचानं माझ्या सर्कलमधल्या धसवाडीपासून तिकडं सिंदगीपर्यंत कोणत्याही सरपंचानं म्हणाव, कोणत्या कार्यकर्त्यानं म्हणाव की माधव जाधवला हे हे निधी मिळवण्यासाठी कधी दोन रुपये कमिशन दिले. हालाकी माझी परिस्थिती तेवढी ही नसताना, चांगली नसताना देखील मी कधी पैशाचा हाव केला नाही. ही जी काही वैभव आम्ही काही असेल आमचं शून्यातून विश्व, ह्याला सर्वस्व माझा माणिक भाऊ, माझा भाऊ जवळ म्हणजे कसं आहे सर्व भाऊ करते. मी तर सगळ्याचे आज सात वर्ष झालं लग्न सुखदुःखामध्ये ह्याच्यातच मी सात वर्ष झालं बाहेर आहे. त्याच्यामुळं मला पैशाचं कधीही प्रेम नाही, राहणार बी नाही. आणि कार्यकर्ता कसा जपला पाहिजे, कार्यकर्त्याच्या भावना ओळखल्या कशा पाहिजे ही जाण मला आहे. कारण मी खालून वरी आलेला, मी एकदम शून्यातून वरी आलेला आहे, मला त्याची जाण आहे. कार्यकर्त्याला माझ्यापाशी न्याय मिळणार आहे आणि जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते आता ते काय मला फोन करायले तर बाबा म्हणलं मी आमदार थोडं तुम्हीच होणार, माझ्या एवढा सहज उपलब्ध होणारा माणूस कोण भेटणार आहे याला. माझ्या दोन हजार सतरा ते बावीस मध्ये इथं जे आपले जिल्हा परिषद सदस्य होते, सगळ्यात जर उपलब्ध राहणारा जर जिल्हा परिषद सदस्य कोण असेल तर मी होतो. आणि सगळे म्हणजे माझ्या सर्कल पुरतच नाही, माझ्याकडे जे आज समजा ahmedpur तालुका असेल, चाकूर तालुका असेल, का मला बोलायला आहे, का म्हणायला की तुम्ही थांबा म्हणून, कारण चाकूर तालुक्याचे कामं असतील शिक्षण विभागातले, एम आर जी एस विभागातले, कोणत्याही विभागातलं जर काम असेल तर ते काम मी माझं काम आहे असं समजून मी काम करत आलेलं आहे. आणि तसंच काम या इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला करायचे. त्याच्यासाठी आपल्याला जनसामान्यातून खूप काही आशीर्वाद आहे, आपला बी आशीर्वाद ठेवा. तुमच्यातलं एक, तुमच्या कुटुंबातला एक सामान्य मुलगा आज तसं तर ही डेअरिंग करायला कुणाचंच आता तेच मला म्हणे तुमचं काळीजच कसलं आहे, कसं काय डेअरिंग करू लागला.
पण ही माझी डेअरिंग नाही, ही जनतेची डेअरिंग आहे. जनतेच्या भरोश्यावर उभा टाकू लागला आणि जनता का आहे ते त्याचा मला मतदान मतदान रूपी आशीर्वाद देऊन मला मतदान देणार आहेत, आशीर्वाद देणार आहेत, ही मला खात्री आहे.
आता तुमच्या पत्रकार परिषदेची जनतेपर्यंत माहिती देण्यासाठी आम्ही फेसबुकला पोस्ट केल्यानंतर माधवराव जाधव आमदारांपासून वेगळे होत आहेत अशा पद्धतीची पोस्ट, त्याच्या खाली आलेल्या कमेंटनुसार मी आपल्याला एक प्रश्न विचारणार आहे. कमेंटमध्ये असं आहे, जिल्हा परिषदेला निवडून यायची लायकी नसताना आमदारांनी निवडून आणलं, आता आमदारकी लढवणार आहे, तर या लोकांना अशा पद्धतीच्या कमेंट करतात यांना तुम्ही काय उत्तर देणार?
माझी लायकी काय आहे काय नाही आदरणीय साहेबांना माहीत आहे. आदरणीय साहेबांचं माझं कसलंच काहीच नाही. आदरणीय मी आज सकाळी देखील अविनाश भैयाला फोनवर बोलून सांगितलं, भैया मी आज उमेदवारी जाहीर करू लागलो. माझे आणि त्यांच्या कुटुंबाचे अगदीच जे पहिले संबंध आहेत तेच राहणार आहे, त्याच्यामध्ये काही हे नाही. आता बोलणारे बोलत राहणार आहेत. बोलणारे तर मला असंही म्हणाले की आपण कुणाचे तर मतं खायला उभा टाकू लागला का, कुणी तुम्हाला उभा करू आलाय का? त्यांना स्पष्ट सांगितलं, ते पटत नाही लोकांना, शपथा घ्यावा लागायला मला की बाबा मला कुणी उभा करणार झालंय ना, मला कोणाचे मतं खायचे, मला जनता उभा करू लागली आहे आणि जनतेच्या मनात मी आहे, जनता जे करेल ते करेल. हे जे जे करणार आहेत हे कमेंट, त्यांना माझ्याकडं सबसे बडा हतियार क्या होता है तो मौन रहता है. मौन हीच हत्याला ही आणि त्यांना ज्या दिवशी निकाल लागेल त्या दिवशी कळेल जिल्हा परिषद. त्याच्यावर एक मला थोडंसं इतिहासात जातो. मागे एक नव्याण्णवला एक आमदार झाले, त्यालाही असंच म्हणले होते, हे काय ढाळेगाव काळेगावचं इलेक्शन नाही र, आले होते निवडून ते. आणि ती खंडाळीचे जिल्हा परिषद सदस्य, मी बी खंडाळीचा जिल्हा परिषद सदस्य. खंडाळी भूमी पावनभूमी, आलमप्रभू महाराजाची भूमी आहे, तिथून मी जिल्हा परिषद सदस्य झालोय. आणि ह्या वेळेस आमदार होण्याचे जनतेने ठरवले, माझ्यापेक्षा जास्त त्यांनी मागं लागले, तुम्ही उभा टाका फक्त, तुम्ही ठाम राहा. त्याच्यामुळे त्यांच्यावर काही जास्त बोलत बसायचं नाही. कुणाला आपला आरोप कुणावर नाही, आपण कुणावर नाराज नाव, आपण आपलं आपलं जनतेच्या सूचनेनुसार आपलं नसीब जनते जनतेमध्ये चालाव. बघू.
पण माधवराव त्यांचं काम होतं, त्यांनी मित्रमंडळाच्या माध्यमातून तुमचा मतदारसंघ बांधला होता लातूर आणि ahmedpur. तर तुम्ही तर तसं काही प्रयत्न करताय, फक्त जिल्हा परिषद मतदारसंघाच्या आधारावर एवढा मोठा विधानसभा मतदारसंघ तुम्हाला काबीज होईल असा विश्वास वाटते का?
सरांचं एकदम करेक्ट आहे. सर, मी ही जेव्हा पाऊल उचललाय, गेली सात वर्ष झाले तेच करतोय मी, लोकांच्या गाठी भेटी घेणं आणि लोकांमधून काय रिस्पॉन्स येणं. आता माझं नाव कुणाला काही अपरिचित नाही, माधव जाधव हे नाव सगळ्यालाच माहिती आहे. मी सगळ्यांचीच कामं केलेली आहेत. ठीक आहे, मित्रमंडळ स्थापन केलं नव्हतं, करणारही नव्हतो, पण काही घटना हे आता कसं आहे सर, त्याच्यामध्ये न जाता मी सात वर्ष लोकांचं काम केलेलं आहे. लोकांनी लोक ठरवतील, जनता ठरवेल, मायबाप जनता, त्यांना काय पसंत आहे.
माधवजी, आपण सकल मराठा समाजाची उमेदवारी मागणार आहे.
मी सकल मराठाचा समाजाचं जे आता आंदोलन चालू आहे, गरजवंतांना आरक्षण पाहिजे म्हणून लढा चालू आहे. मी अशामध्ये असा म्हणणारा तशातला तर मी गरजवंतच आहो आणि माझ्यासारखे प्रत्येक समाजामध्ये गरजवंत आहेत आणि त्या गरजवंताचा उमेदवार मी आहे. त्याच्यामुळं एका समाजाचा न राहता मी अठरा पगड जाती धर्मासोबत राहणार आहे. माझी उमेदवारी हे सगळ्यांमधून आलेली आहे, असं म्हणजे एक लेबल मला नाही.
एक प्रश्न असा आहे की ahmedpur चाकूर विधानसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाला एक सेक्युलर आमदार हवा असं वाटत प्रत्येक वेळेस, तर भाजप सोडून किंवा भाजपचे कॅन्डिडेट सोडून मुस्लिम मतदान करतात. तर बघितलं तर विनायकराव पाटील साहेब भाजपमधून आलेले आहेत, खंदाडे साहेब भाजपमध्ये आहेत, Babasaheb patil सहयोगी मित्र पक्ष आहे. तर तुमच्याकडून जे बघण्याचा दृष्टिकोन मुस्लिम समाजाचा असणार आहे ते सेक्युलर म्हणून असणार आहे, तर तुम्ही ह्याबाबत काय सांगा?
मी याच्याबद्दल आधीच स्पष्ट केले. मी दोन हजार चोवीसची जी लोकसभा झाली, मी पुरोगामीचं काम केलं, ह्याच्यामध्ये लक्षात घ्या मी कोण आहे ते. मी मी कुणा स्टेजवर दिसलो का तुम्हाला दोन हजार चौदामध्ये? अजिबात, सॉरी चोवीसमध्ये नाही. मी पुरोगामीचं काम केलं, मी पुरोगामी राहणार.
मुस्लिम समाजासाठी काय आपल्याकडे?
मी पर्याय दिलाय आणि त्याच्यामध्ये त्यांनी होऊन पर्याय मागितलाय, त्यांनी होऊन मला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊ लागले, तुम्ही थांबा, तुम्हाला काय करायचंय. आता हे सगळे विषय येते तर ताकद आहे का, तयारी आहे का, ही आहे का, ती आहे का, बघू म्हणून जे व्हायचे ते होणार आहे. ते म्हणजे तुम्ही थांबा, ताकदी आम्ही आणता कुठून आणायच्या तिथे, तुम्ही फक्त थांबण्यावर ठाम राहा, हे असं मला सगळ्याचं म्हणणं आहे. तशानुसार मी थांबण्यावर ठाम आहे. बाकी जे जे संकट येतील समोर त्याच्यानुसार माझ्या समोर एक शे दोनशे ढाली आहेत दुसऱ्याच, माझी काही गरज लागणार नाही.
एक दुसरा एक विषय असा आहे,
साहेब, आता तुम्ही सांगितलं की माझ्या मागे शे दोनशे झाली आहे.
पुढं आहे
ऐका ऐका, झाली आहे तुमच्यासाठी शे दोनशे झाली आहे. त्या शे दोनशे ढालीमध्ये ahmedpur तालुक्यातील ahmedpur मतदारसंघातील असा कोणता लोकप्रतिनिधी आहे का तो स्वतः पुढे येत नाही पण तुम्हाला पुढे?
असा लोकप्रतिनिधी कुणी नाही आणि मला कुणी पुढी करायसाठी मी काही चमच्यानं दूध पित नाही. माझी माझी इच्छाशक्ती आहे, माझ्या माझ्या जनतेचे माझ्याकडे आलेल्या भावना आहेत, माझी मित्र कंपनी आहे आणि मी हे जे माझा जे सन जनसंपर्क आहे त्याच्यातून मी उभा टाकू लागला. कुणाला पाडण्यासाठी आणि कुणाचे मतं खाण्यासाठी उभा टाकणार झाला आणि कुणी मला काही भावला नाही. मी कुणाचा, मी माझ्या मनानं उभा टाकायलोय. माझ्यासोबत असं कुणीही नाही, माझ्यासोबत जनसामान्य लोक आहेत, त्या ढाली म्हणतोय मी. शे दोनशे कुठे इथं लोकप्रतिनिधी आहेत आता, आम्ही तर माजी सदस्य आहोत. इथं रनिंग फक्त आमदारच आहेत ना.
इतके दिवस आमदार साहेबांसोबत होता, मग अचानक काय झालं की त्यांच्या सोबतच फडामध्ये उतरताय, काय मागची पार्श्वभूमी आहे?
नाही गायकवाड साहेब, असा आहे, मी मला एक फोन आला होता काल, काय ते हे हे चालू आहे ते खरं आहे का? म्हणलं काय तुम्ही अशाला असं साहेबांच्या विरोधात उभा टाकताय? म्हणलं कोण म्हणलं तुम्हाला, कोण म्हणलं? नाही चर्चा आहे. मी साहेबांच्या विरोधात उभा टाकणार झाला, मी अपक्ष उभा टाकू लागला, पुढून कोण उभा टाकणार आहे मला माहिती नाही.
तुमच्या दोघांमध्ये झालाय का संवाद, झालाय का साहेब आणि तुमच्यामध्ये झालाय का?
अजिबात नाही. मी माझा माझा निर्णय आहे, मी अपक्ष थांबणार आहे. पुढून कोण कोण आता सगळेजण कोण कोण जवळ पंचवीस वर्ष झालं तेच ते तेच ते थांबू लागले. लोकांची मागणी आहे किंवा काही तर नवीन पर्याय द्या, आपण देऊ लागला जनतेसमोर.
तुम्ही काहीतरी दडलंय, तुमची ही पत्रकार परिषद घेऊन सांगण्यामागे काहीतरी दडलेलं आहे असं लोकांमध्ये संभ्रम आहे. कारण तुमचा आणि आमदार बाबासाहेब पाटलांचा सोबत बसून हा प्लॅन असू शकतो असं सुद्धा म्हणताय.
हे बघा, लोकांना काय बोलायचे ते त्यांनी ठरवावं. मी काय बोललोय, मी माझं मत मांडलं, माझ्यावर विश्वास सामान्य जनतेचा आहे. आता ही कुणी जे संभ्रम पसरवायचा जे आहे, कुणी तर संभ्रम पसरवीत असेल, मला कुणाची शिकवण नाही, मला कुणाचं काही नाही, माझं मी थांबलेला, मला काही माझ्या साहेबावर नाराजगी बी नाही, त्याचा काही विषय नाही, आमचे काही मतभेद नाहीत. होतो का सोबत? होतो. पण ह्याच्यामध्ये देखील थोडंसं तुम्हाला सुधारणा करतो. मी दोन हजार सतरा ते बावीस इतकी दिवसच साहेबासोबत होतो. गेली दोन वर्ष झालं मी, तुम्ही नोटीस केला असताल न केला असताल, बऱ्याच जणांना नोटीस बी केले, फोन बी केले, साहेबासोबत का दिसणार झाला साहेब? कोणती आता त्याला खुर्द म्हणायचं का बुद्रुक म्हणायचे? राष्ट्रवादी तिकडं गेले तिकडं गेले तेव्हापासून मी तटस्थ आहे, मी तटस्थ होतो, पुरोगामी आहे, पुरोगामीच्या सोबत आम्ही राहणार.
मी गेलो आमच्या वाटेवर. भविष्यात पुरोगामी विचाराच्या पक्षात.
मी पुरोगामी म्हणूनच निवडणूक लढवू आला आणि तेव्हा आता ही जे मला माझी जी जनता आहे, मी एखादा कार्यक्रम घेईल, विचारल की बाबा कसं करायचे आता आपल्याला. एक ठासून सांगतो, जातीवादी पक्षामध्ये जाणार नाही.
आज कसं आहे की राज्यात जर बघितला एकतर कुठलाही पक्ष, प्रत्येक पक्ष दुसऱ्या पक्षाला जातीवादी म्हणतो. आता तो कुणाला जात म्हणतो कुणाला वाद म्हणतो हेच कळायला मार्ग नाही. आणि त्यातल्या त्यात आपला मतदारसंघ हा सातत्यानं अपक्षाच्या बाजूनं अतिशय पुरोगामी तो दाखवत आलेला आहे. म्हणून आपल्याला कुठल्याही पक्षाचं लेबल न लावून घेता किंवा कुठल्या संघटनेचं लेबल लावून घेता किंवा जसं त्यांनी विचारलं आदरणीय जरांगे साहेबांचं लेबल सुद्धा न लावून घेता आपण सर्वसामान्याचे, सर्व समाजाचे आणि सर्व जाती धर्मांचे अपक्षच उमेदवार. मग निवडून आल्यानंतरचा जो विषय आहे तो त्या काळ ठरवेल, पण तो काळ म्हणण्यापेक्षा ती जनताच ठरवेल, त्यांनी उभा केलं ते ठरवू, असा हा प्रकार आहे.
म्हणजे भाजप सोबत जेव्हा युती झाली,
ते शक्य नाही. जेव्हा भाजपा हा एक आपण विषय असा घेऊ शकतो की आम्ही लोकसभेला आदरणीय साहेबांना सोडून पुरोगामी राहतो, तर त्याचं कारण काय असेल तर आम्हाला त्यांच्या बाजूने ते पुरोगामी वाटत नाही.
तेच मला प्रश्न विचारायचा आहे, जुलै दोन हजार तेवीस मध्ये आमदार Babasaheb patil महायुतीमध्ये गेले सरकारमध्ये, बरोबर? मग इतका वेळ उशीर का केला तुम्ही? तेरा महिने झाले तेव्हा तुम्ही बाहेर पडलो का नाही?
लोकसभेला आम्ही त्यांची भूमिका दाखवतो आणि योग्य वेळ आल्याशिवाय त्याचा आपण काय करतो, योग्य वेळेची वाट पाहत होतो असं म्हणतो.
तर एक असा विषय आहे, मागच्या काही कालावधीमध्ये इतिहास आहे की अपक्षांना आमदार म्हणून निवडून दिलं तर आताच्या काही पक्ष घटक पक्षांची पक्षांतर्गत वाद जो चव्हाट्यावर येतो याचा कदाचित आपल्याला फायदा होईल का?
आता कसं आहे बघा, कोण कोण नाराज आहे आणि कोण कोण पुन्हा संघ आहे ते आता सगळं मलाही इथं सांगायची गरज नाही. मी मला मला यश आणणारे असंख्य हात असतील, असंख्य. मी सगळ्या गरजवंतामधून थांबू लागला. जी धगधग आहे लोकांच्या मनामध्ये त्याला वाट करून दिला, सगळेच सोबत येतील माझ्या.
बरं, असं जर झालं शरद पवार साहेबांनी तुम्हाला उमेदवारी देतो
ते शक्य नाही, ते अशक्य गोष्ट आहे. कारण पुरोगामी आपण नाही, ते पुरोगामी आहेत का तर आम्ही त्याच पक्षातून लढलो, त्यांच्या याच्यातून आलो.
ते पुरोगामी आहेत.
ते पुरोगामी आहेत त्याच्यावरती काही प्रश्न आम्ही उचलू शकत नाही, ते पुरोगामी. परंतु त्या पुरोगामी समाज आपल्या इथे जे गेलेले आहेत त्यांना डावलून आमच्यापर्यंत ते येईल सर्वसामान्य सारख्याकडे असं वाटत नाही.
सर्वसामान्य.
आणि ती भावना आम्ही ठेवणार, ती अपेक्षाही ठेवणार नाही. आम्ही स्वतःहून कुण्याही पक्षाकडे जाणार नाही. आम्ही जनता ही ठरवेल की कुठं काय करायचं, हा जनतेचा प्रश्न.
नाही नाही नाही, त्यांनी तुम्हाला.
ऑफर दिली तर
ते आज रोजी शक्य नाही.
कारण काय माधवराव ज्या ह्याच्यातून येतात ते या पक्षाचे जे पुढारी आहेत सर्व त्यांचा बेस आहे.
तर आज आमची भावना, आम्ही जो काही या आणखी एक तुम्हाला म्हणतो की आम्ही जो काही या मतदारसंघाचा अभ्यास केला भावाची, जेव्हा आम्ही जन्मलो नव्हतो तर पंच्याऐंशी पासूनचा जर काळ बघितला, आज जर आम्ही कुणाला नाव ठेवत असू तर आम्ही कुणाला आदर्श मानतो हे पण यावेळेला सांगत आहे.
माधवराव महाजनांचा बेस निघून जाईल.
आमचं असं मत आहे की आम्हाला एक सर्वसामान्याचा आमदार कसा असतो आणि आमदार झाल्यासही तो सर्वसामान्य कसा राहतो हा लोकांना दाखवून द्यायचा, हे जनतेला दाखवायचं, हे जनतेला माहिती. एक सुंदरसं उदाहरण म्हणतात स्वर्गीय गणपतरावजी देशमुख. अख्ख्या महाराष्ट्राने नाही, अख्ख्या भारताने एक सर्वसामान्याचा आमदार कसा असतो हे त्यांचं पाहिलं. काही गोष्टी बाजूला ठेवल्या तर आजचे बच्चू कडू त्यांचे काही विचार आपण जर बाजूला ठेवले तर त्यांनी दाखवले जनतेला की सर्वसामान्य आमदार सर्वसामान्याचा जेव्हा आमदार होतो आणि तो सर्वसामान्य आमदार म्हणून कसा वागतो. आपल्या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर पंच्याऐंशीला ॲडव्होकेट रामचंद्रराव पाटील साहेब निवडून आले. आज आम्ही लहान होतो पण आम्ही वडिलांच्या, आमच्या आई वडिलांच्या आणि पूर्वजांच्या तोंडून ऐकून आम्ही बघितलं की ते कसे मंत्री होते. आजच्या काही जनतेतल्या पिढीला माहित सुद्धा नाही की ते मंत्री होते. तसे एक आमदार कसा असतो सर्वसामान्यांचा. त्यानंतरच्या काळात आदरणीय बाळासाहेब बाळासाहेब जाधव साहेब यांनी सर्वसामान्यांचा आमदार कसा असतो ह्या मतदारसंघाला दाखवलंय. त्याच्यानंतरच्या काळात आदरणीय स्वर्गीय अण्णांनी दाखवलंय, नागरगोजे अण्णांनी दाखवले की सर्वसामान्यांचा आमदार कसा असतो. हे आम्ही थोडंसं जवळून पाहिलंय, त्याचा अभ्यास केलाय. पण त्यानंतर सर्वसामान्य फक्त म्हणायचं आणि सर्वसामान्य कसं राहायचं हा जो काही बदल आहे तो आम्ही दाखवण्याचा आमचा मानस आहे. त्याला जनता किती साथ देते ते वरचा ईश्वर आणि जनतेचा ईश्वर ह्या याच्यावरती अवलंबून आहे. आज रोजी आम्ही दोघं भावांचे
धन्यवाद.
धन्यवाद. एक शेवटचा प्रश्न.
तालुक्यामध्ये आता भाजप पक्षामध्ये काही नेत्यांमध्ये फूट पडताना दिसते, त्याचा आपल्याला
त्याला वेळ काळच झाली.